नमस्कार, स्टार न्यूज या चॅनलवरती आपले स्वागत आहे. आज पुणे येथे जन आक्रोश मुक मोर्चा पार पडला. या मूक मोर्चामध्ये संतोष देशमुख यांचे संपूर्ण कुटुंब सामील झाले होते. तसेच या मोर्चामध्ये सर्व पक्षीय नेते मंडळी सामील झाले होते व सर्व जाती धर्मातील लोक या मोर्चामध्ये सामील झाले होते. मस्साजोग येथील सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येला जवळपास एक महिना होत आला असून तरीही आरोपींना कोणतीही शिक्षा झालेली नाही, यासाठी हा मोर्चा काढण्यात आला होता. सर्व आरोपींना फाशीची शिक्षा व्हावी अशी मोर्चेकऱ्यांची प्रमुख मागणी होती. या मोर्चासाठी मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील तसेच बीडचे खासदार बजरंग सोनवणे व सुरेश अण्णा धस हे देखील उपस्थित होते. संतोष देशमुख यांच्या मारेकऱ्याला फाशीची शिक्षा व्हावी व देशमुख कुटुंबियांना न्याय मिळावा ही प्रमुख मागणी होती. मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांची अपहरण करून निर्घृणपणे हत्या करण्यात आली होती. आम्हाला लवकरात लवकर न्याय हवा असे संतोष देशमुख यांच्या मुलीने मोर्चामध्ये बोलताना म्हटले आहे. व आरोपीला फाशीच झाली पाहिजे ही आंदोलनकर्त्यांची प्रमुख मागणी आहे. या मोर्चामध्ये संपूर्ण देशमुख कुटुंब सहभागी झाल्याचे आपल्याला पाहायला मिळत आहे. स्वर्गीय सरपंच संतोष देशमुख यांना व त्यांच्या कुटुंबियांना न्याय मिळवून देण्यासाठी आज पुण्यामध्ये संपूर्ण मराठा समाज व त्याचबरोबर इतर समाजही मोर्चामध्ये सहभागी झाला होता. आपण जर चॅनलवर नवीन असाल तर अशा साऱ्या बातम्या व माहिती पाहण्यासाठी आपल्या स्टार न्यूज या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.